नमस्कार. Mukhemantri Yuva Karya prashikshan yojana सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना 30 एप्रिल पर्यंत जॉईन करून घ्यायचा आहे. जो वाढलेला कार्यकाळ आहे 5 महिन्याचा, त्या 5 महिन्याच्या कार्यकाळासाठी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आस्थापनेनं 30 तारखेपर्यंत जॉईन करणं बंधनकारक आहे आणि 30 तारखेला फक्त 5 ते 6 दिवस राहिलेले आहेत. त्यामुळं जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे, अजून तुम्हाला जर आस्थापनेनं जर जॉईन करून घेतलं नसेल तर आपल्याकडं आस्थापनेने जॉईन करून घेण्यासाठी लेटर आलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता, ते लेटर सुद्धा मी इथं दाखवत आहे. तर हे लेटर तुम्ही आस्थापनेला दाखवून तुमची परत एकदा रिजॉइनिंग करून घेऊ शकतात. तर जेही लोक, जे प्रशिक्षणार्थी अजून जॉईनिंग करायचे राहिलेले असेल तर त्या प्रशिक्षणार्थ्यांनी आस्थापनेला हे जॉईनिंग लेटर दाखवून तुमची लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्या. कारण जॉईनिंग झाल्यानंतर जे 5 महिन्याचा जो कार्यकाळ आहे तुम्हाला तो वाढून भेटणार आहे आणि त्याचं मानधन स्वरूपात जे काम आहे ते तुम्हाला करता येणार आहे. जेवढे पण जिल्हा परिषद मध्ये लोक आहेत त्या जिल्हा परिषद लोकांना सुद्धा जे उन्हाळ्याच्या सुट्टी आहे त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये सुद्धा त्यांना पेमेंट जे मानधन आहे ते मानधन भेटणार आहे. त्यांना जे निपुण महाराष्ट्र आहे त्या निपुण महाराष्ट्राच्या अंतर्गत जे मुलं आहेत दुसरी ते सहावी पर्यंत, तर त्यांचा जो कार्यक्रम आहे तर त्या कार्यक्रमाअंतर्गत तुम्हाला त्या मुलांसोबत काय ऍक्टिव्हिटी, काही कॅम्प राबवायचा आहे आणि तो कॅम्प राबवल्यानंतर तुम्हाला जे सुट्ट्या असतात त्या सुट्ट्यामध्ये सुद्धा तुम्हाला मानधन भेटणार आहे. महाराष्ट्र शासनाकडूनच सर्व माहिती आलेली आहे की जेवढे काही जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत त्यांना उन्हाळ्यात सुद्धा कॅम्प राबवायचे आहेत स्वयंसेवक म्हणून आणि त्यांना त्या कामाचं मानधन सुद्धा भेटणार आहे. जे पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जेवढे काही शिक्षक जिल्हा परिषद मध्ये जुडलेले आहे त्या शिक्षकांना मे मध्ये सुट्ट्या असून सुद्धा काम करावं लागेल आणि त्यांना त्याचं मानधन सुद्धा भेटणार आहे. त्यामुळं जेवढे काही शिक्षक आहेत त्यांना प्रश्न असेल की आता आमची जॉईनिंग, शाळा तर बंद होणार आहेत, मग आमची जॉईनिंग काय, तर सगळ्यांना 30 तारखेपर्यंत आस्थापनेला जॉईन करणं बंधनकारक आहे. त्यामुळं आतापर्यंत जर तुमची जॉईनिंग रखडलेली असेल, थांबलेली असेल तर तुम्ही आस्थापनेला जॉईनिंग लेटर दाखवून, वरून आलेले आदेश दाखवून तुम्ही तुमची जॉईनिंग करून घ्यायची आहे. आणि जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे, आता जवळजवळ सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस झालेले आहे, तरी सुद्धा अजून कोणाची आधार व्हेरिफिकेशन जर प्रोसेस राहिली असेल तर लवकरात लवकर तुमचं आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस करून घ्या. जर तुम्ही तुमची आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस करून घेतली, जर सगळ्यांची, जर तुमचा तालुक्याची सगळ्यांची तुमची जेवढ्या आस्थापना आहेत तर त्या आस्थापनेची जर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची जर आधार व्हेरिफिकेशन जर प्रोसेस कंप्लीट झाली तर लवकरच लगेच तुमचं मानधन तुमच्या अकाउंटला कौशल्य विकास विभाग टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्या विभागानुसार सगळ्यांची एक तपासणी करा की तुमच्या विभागामध्ये समजा शाळेचा विभाग आहे, पंचायत समितीचा विभाग आहे, त्यांनी स्वतः तपासणी करा की तुमच्या विभागाचं कोणी राहिलेलं आहेत का आधार व्हेरिफिकेशनचं. जर कोणी आधार व्हेरिफिकेशनचं राहिलं नसेल तर तुमच्या विभागाच्या वर डाटा देईल आणि कौशल्य विकास विभाग लगेच तुमचं तुमचं मानधन तुम्हाला जमा करेल. फक्त सगळ्यांचं आधार व्हेरिफिकेशन होईपर्यंत ते मानधन जमा करणार नाहीये. त्यामुळे सगळ्यांनी आधार व्हेरिफिकेशन करणं बंधनकारक आहे. कोणी राहिलं असेल, कोणाला काय अडचण येत असेल तर त्यांनी लवकरात लवकर कमेंट करा आणि तुमचा प्रश्न सांगा. नक्की तुमच्या प्रश्नाला उत्तर भेटेल आणि तुमचा आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने पुढील नियोजन राहील. तर जे एप्रिल पासून तुमचे 5 महिने पूर्ण काउंट केला जाईल आणि ते 5 महिने तुमचा जो वाढलेला कार्यकाळ आहे तो तुम्हाला भेटेल आणि त्याचं मानधन पण तुम्हाला व्यवस्थित चांगल्या रीतीने भेटणार आहे. त्यामुळं जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे ज्यांनी अजून जॉईनिंग केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर तुमची जॉईनिंग करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.